Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि कुक विथ गौतमीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी गरमागरम बटाटा भजी पावची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये बनणारी ही रेसिपी आहे. तर गरमागरम तुम्हाला पावसाची मजा घेत जर ही भजी खावे वाटत असेल तर तुम्ही फटाफट ही रेसिपी नोट डाऊन करा किंवा फटाफट शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण की जास्त मिनिटाचा नाही आहे, खूप कमी वेळात बनवलेली रेसिपी आहे. तुम्ही देखील ट्राय करा आणि एन्जॉय करा. तर जास्त सामग्री न वापरता आपण आज ही रेसिपी बनवणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो, कारण की तुमच्या सपोर्टमुळेच माझं चॅनल इथपर्यंत आलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपण इथे घेतलेला आहे बटाटा, लगभग 2 बटाटे मोठेवाले घेतलेले आहेत. साल काढून असे स्लायसेस करून मी स्वच्छ पाण्याने धुवून साईडला ठेवलेले आहेत. त्याचबरोबर आपण एका पातेल्यामध्ये घेऊया 4 ते 5 जे आहेत मोठे टेबलस्पून जे आहेत घेऊया आपण बेसन पीठ, कारण की आपण कोटिंग करण्यासाठी बेसन पीठ वापरणार आहोत. त्याचबरोबर मी इथे घेतलेलं आहे 1/4 चम्मच जे आहे आपण बेकिंग पावडर घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे घेतलेलं आहे थोडंसं जिरं क्रश करून घेतलेलं आहे. थोडीशी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, कारण की छोटा मुलगा आहे माझा, तो खाणार आहे म्हणून. तर तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात तिखट ॲड करू शकता. त्याचबरोबर मी घेतलेलं आहे कलरिंगसाठी हळदी पावडर 1/4 चम्मच आणि मिक्स करून घ्यायचं आहे सर्व आपल्याला बॅटर. आणि इथे लास्टला आपण ॲड करणार आहोत मीठ. तर मिठाचं प्रमाण तुमच्या चवीनुसार तुम्ही ॲड करू शकता, कारण की मीठ कमी वापरलं तरच उत्तम आहे, मी जास्त मीठ घालणार नाही आहे. तर मित्रांनो, या प्रकारे आपण थोडं थोडं पाणी ॲड करून व्यवस्थित असं एक थिक आणि कन्सिस्टन्सी मेंटेन करून आपण इथे जे आहे अशा प्रकारे बेसन तयार करणार आहोत. बेसन आपलं तयार झालेलं आहे परफेक्टली. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर इथे एक एक स्लाइस असं बटाटा जो आहे आपण इथे कोटिंग करून या प्रकारे डीप फ्राय करणार आहोत. डीप फ्राय करण्यासाठी आपल्याला लगभग 5 ते 7-8 मिनटं आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित असं मीडियम फ्लेमवरती भजी क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. एक एक करून सर्व बटाटे जे आहेत मी इथे कोटिंग करून इथे डीप करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला या साईडने 5 मिनटं, त्या साईडने 5 मिनटं असं करून आपल्याला व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला जे आहेत बटाटा भजी बनवायचे आहेत. तर मित्रांनो, जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही ऑटोमॅटिकली जे आहेत भजी जे आहेत वरती तरंगू लागलेले आहेत, म्हणजेच खालचा पार्ट जो आहे व्यवस्थित असा भाजून झालेला आहे, म्हणजेच फ्राय करून झालेला आहे. तर आता दुसऱ्या साईडने आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. त्याचबरोबर आपण इथे पावाची तयारी केलेली आहे. सॉस घेतलेला आहे इथे मी आणि चटणी बनवलेली आहे. चटणी बनवण्यासाठी आपल्याला थोडासा जो आहे भजीचा चुरा, त्याचबरोबर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि आपण घेतलेलं आहे लाल तिखट, त्याचबरोबर घेतलेले आहे 2 ते 3 पाकळ्या लसणाच्या आणि व्यवस्थित असं जे आहे पावडर बनवून घेतलेलं आहे. तर इथे आपली शेंगदाण्याची चटणी इथे तयार झालेली आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, या प्रकारे आपला बटाटा भजी पाव इथे रेडी झालेला आहे. अगदी मार्केटपेक्षाही खूपच उत्तम. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. पहिला तुम्ही ट्राय करा, नंतर तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करू शकता, सबस्क्राईब करू शकता, कारण की रेसिपी जी आहे झटपट आणि पटापट बनवून झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो, ही झटपट बनवून होणारी रेसिपी आहे म्हणूनच मी ही तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर मित्रांनो, आपण पुन्हा मिळूया नवीन रेसिपीसोबत. Bye bye, take care.